नमस्कार, दुर्गा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये तुमचं स्वागत आहे. जन्मकुंडली कशी पाहावी हे शिकण्याबाबत सिरीज चालली आहे. पार्ट 3मध्ये मी तुम्हाला ग्रहाचे नीच स्थान, नीच राशी कोणती आहे हे आज सांगणार आहे. तर सुरू करूया. सूर्य हा तूळ राशीमध्ये नीच होतो, जी की शुक्राची राशी आहे. सूर्य हा शुक्रासोबत शत्रुभाव ठेवतो आणि कालपुरुष कुंडलीमध्ये सप्तम स्थान हे अस्ताचं स्थान आहे. संध्याकाळी सूर्य अस्त होत असतो तेव्हा तो सप्तम स्थानी असतो, म्हणून त्याला सप्तम स्थान व तूळ राशी आवडत नाही. इथे तो नीच असा प्रभाव देतो. चंद्र हा वृश्चिक राशीमध्ये नीच होतो, कारण मंगळाची राशी आहे आणि मंगळ हा एक गरम ग्रह आहे आणि चंद्र थंड ग्रह आहे. जरी हे मित्र असले तरी त्यांचे तत्व एक नाहीत. आणि वृश्चिक राशी कालपुरुष कुंडलीमध्ये आठवी राशी आहे आणि आठव्या घरात पडते. आठवं स्थान आहे, हे मरणस्थान आहे, लपलेलं स्थान आहे, पाताळसुद्धा आहे. आणि चंद्र हे मन आहे, त्याला स्वच्छंदी मोकळं राहायला आवडते, म्हणून तो इथे नीच असा प्रभाव देतो. मंगळ हा कर्क राशीमध्ये, जी की चंद्राची राशी आहे, थंड आहे, पाणी आहे. तर मंगळ हा गरम ग्रह आहे, त्याला पाण्यात थंड ठिकाणी आवडत नाही, म्हणून तो इथे चौथ्या घरात, की जेथून आपण कालपुरुष कुंडलीतील नदी, तलाव, स्विमिंग पूल हे बघतो, तर इथे नीच असा प्रभाव देतो. बुध हा बुद्धीचा कारक ग्रह आहे, तो मीन राशीत नीच होतो, कारण गुरुची राशी आहे. ह्याला राजकुमार असे पण म्हणतात. आणि मीन राशी आणि कालपुरुष कुंडलीमध्ये 12वं घर हे मोक्ष दाखवते, तर त्याला मोक्षाच्या गोष्टी आवडत नाही आणि इथे बुध असल्यावर वाणीदोष दाखवतो. गुरु हे मकर राशीत, गुरुमध्ये उच्च कोटीचं ज्ञान भरलेलं असते आणि मकर राशी आणि कालपुरुष कुंडलीमध्ये 10वं स्थान हे भौतिकतावादी आणि आपलं कर्म दर्शवणारं आहे आणि ज्ञानाच्या या ग्रहाला ज्ञान सोडून कुठे व्यवहार आवडेल, म्हणून तो येथे नीच असा प्रभाव देतो. शुक्र हा कन्या राशीत नीच होतो. कालपुरुष कुंडलीमध्ये 6वं घर, 6वी राशी हे रोग, ऋण, रिपू, कर्ज आणि जीवनातील अडचणी दाखवते. शुक्राला हे सगळं आवडत नाही, म्हणजे संघर्ष, भांडण, अडचणी हे आवडत नाही. तो आरामप्रिय ग्रह आहे, धनसंपत्ती हे आवडते आणि त्याला इथली नकारात्मक ऊर्जा आवडत नाही, म्हणून तो इथे कन्या राशीत नीच प्रभाव देतो. शनिदेव हे मेष राशीत नीच होतो. ही मंगळाची राशी आहे. मंगळ आणि शनी हे दोघे शत्रुभाव ठेवतात आणि मेष राशी ही चर राशी आहे आणि अग्नितत्व राशी आहे आणि शनिग्रह हा मंद आणि थंड आहे, त्याची चाल मंद सांगितली आहे, जो की एका राशीत तो 2.5 वर्ष राहतो, म्हणून इथे तो नीच प्रभाव देतो. राहू हा मीन राशीत नीच होतो, कारण गुरु हे परमज्ञानी आहेत, तिथं राहूची खेळी चालत नाही, गुरुसमोर त्याची चालत नाही. आणि कालपुरुष कुंडलीमध्ये 12वं घर हे मोक्ष देणारं आहे आणि राहू हा एक भ्रम देणारा ग्रह आहे, तेव्हा तो याला 12वं घर आणि 12वी राशी आवडत नाही. केतू हा मोक्ष मिळवून देणारा ग्रह आहे, तो कन्या राशीत नीच होतो. कन्या राशी कालपुरुष कुंडलीतील 6वं घर रोग ऋण रिपूला दाखवते. मोक्षदात्याला ह्या सगळ्या पडायला आवडत नाही, म्हणून तो कन्या राशीमध्ये नीच होतो. नमस्कार, कशी वाटली माहिती? एक लाईक अवश्य द्या.